नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपण पाहूया होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात काही उपाय करायचे असतात. आपल्या घरात सुख समृद्धी येण्यासाठी आपण रात्रंदिवस झटत असतो. तुमच्या माझ्यापर्यंत प्रत्येक स्त्री ही आपल्या घराच्या, मुलांच्या, नवऱ्यांच्या, सर्वांच्या आनंदासाठी, सुखासाठी आपण सतत धडपडत असतो. पण काही महिलांचे नशीब खूप चांगले असते, त्यांना काहीही न करता सर्व काही मिळत असते. परंतु काही महिला तुमच्या माझ्यासारख्या सुद्धा असतात की रात्रंदिवस झटत राहून सुद्धा मनासारखे आपल्याला यश मिळत नसते. परंतु हार मानायची नसते. काही ना काही उपाय करून, आपल्या देवाची भक्ती करून आणि आपली नित्य कामे करून पुढे जायचे असते. तेव्हा कधी ना कधी आपल्याला यश नक्की येतेच. तर त्यापैकी आपण आता काही उपाय बघणार आहोत. तर उद्या आहे होळी आणि आपल्या महाराजांचा आवडता वार म्हणजेच गुरुवार आहे. तर ह्या दिवशी आपल्याला नेमके काय करायचे आहे होळीच्या दिवशी, तर आपण बघूया. प्रथम उद्या सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे आपले आटोपून झाल्यावर आपल्याला आपला दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. दरवाजावर स्वस्तिक काढायचे आहे. उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. दारात रांगोळी काढायची आहे आणि आपली नित्यसेवा होईल तेवढी लवकर आटोपून घ्यायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला काही आपल्याला उपाय करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. तर साहित्य बघा काय लागणार आहे. गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्ताशे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे. गोटा खोबरे म्हणजे आपल्या खोबरवाटीचा अख्खा खोबरा, एक नारळ, पुरणाची पोळी नैवेद्यासाठी आणि वरण भात. हे सर्व साहित्य घेऊन घरातील प्रत्येक व्यक्तीने होळीची उद्या पूजा करायची आहे. होळीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर गोटा खोबरे आणि नारळ, तूप होळीला वाहायचे आहे. पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवून होळीला नमस्कार करायचा आहे आणि आपल्या घरात सुख समृद्धी वाढण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. असे केल्याने तुमच्या जीवनातील बरेचसे कष्ट दूर होणार आहेत. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की होळीला साक्षात भगवंताने वर दिलेला होता की तिची प्रत्येक इच्छा पूर्ण होत असे. ती एक मायावी स्त्री होती.
नंबर दोन उपाय, होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठून एक मूठभर तीळ घ्यायचे आहेत आणि एक काळ्या रंगाचे कापडाचा तुकडा घेऊन त्यामध्ये ते तीळ बांधायचे आहेत. आता काळे तीळ हे प्रत्येक किराणा दुकानामध्ये कुठेही मिळतात. तर त्याची एक पुरचुंडी तयार करायची आहे आणि ती सकाळी लवकर आपली आंघोळ वगैरे झाल्यावर लगेच आपल्या खिशात टाकायची आहे. खिशात टाकून ती दिवसभर आपल्या खिशातच ठेवायची आहे. नंतर रात्री होळीमध्ये ती प्रवाहित करायची आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनातील बरेचसे त्रास संपून जाणार आहेत. आता उपाय नंबर तीन, सात गोमती चक्र घ्यायचे. सात गोमती चक्र असे हातात घेऊन त्यावर प्रार्थना करायची आहे. प्रार्थना काय करायची बघा, की माझ्या जीवनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे, माझे जे कोणी शत्रू असतील त्यांनी कोणतीही काहीही बाधा कधीही माझ्यावर करू नये किंवा कोणतीही आपत्ती आणू नये, अशी मनोभावे प्रार्थना करून ते सात गोमती चक्र जे आहेत ते आपल्याला होळीमध्ये टाकून द्यायचे आहे आणि मनोभावे होळीची प्रार्थना करून दर्शन घ्यायचे आणि नंतर आपण आपल्या घरी यायचे. हे उपाय केल्याने आपल्या जीवनात खूप सारे बदल होणार आहेत. अनुभवाशिवाय मी
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.